अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर पुण्यातील सर्वांचेच लाडके दैवत असलेल्या दगडूशेठ गणपतीला हापूस आंब्यांची आरस करण्यात आली. 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या अक्षय तृतीयेच्या मंगलदिनी दगडूशेठ गणपतीला 11,000 आंब्यांचा महानैवेद्य दाखवण्यात आला. यावेळी गणरायाभोवती आंब्यांची आकर्षक आरास करण्यात आली. तसेच मंदिरावर फुलांनी साकारलेल्या आंब्याच्या प्रतिकृती देखील लावण्यात आल्या. प्रवेशद्वारापासून गाभाऱ्यापर्यंत फुलांनी केलेली सजावट अशा मनोहरी वातावरणात स्वराभिषेकातून अक्षय तृतीयेच्या निमित्तानं गणरायाचरणी गायिका मनीषा निश्चल आणि सहकाऱ्यांनी गायन सेवा अर्पण केली.
जय गणेश. श्रीमंत Dagdusheth Halwai Ganpati ट्रस्टच्या वतीने सर्वांना Akshaya Tritiyeच्या हार्दिक शुभेच्छा. आज गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये पहाटेपासूनच भक्तांची रांग लागलेली आहे बाप्पांच्या दर्शनाकरता. आपल्याला माहिती आहे, आपल्या 3.5 मुहूर्तापैकी अत्यंत शुभ असलेला हा एक मुहूर्त आहे. पहाटे 3 वाजता बाप्पांचं मंदिर भक्तांसाठी खुलं झालं. ब्रह्मणस्पती सुक्त अभिषेकाने बाप्पांच्या पूजनाची सुरुवात झाली आणि आता पहाटे 4 वाजता गायिका मनीषाताई निश्चल यांचा स्वराभिषेक हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. आता गणेश यागासारखा धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. आणि आजची विशेष बाब म्हणजे गणपती बाप्पांचा विवाह सोहळा देवी शारदेबरोबर शारदेश मंगलम हा 12:30 वाजताच्या मुहूर्तावर या मंदिरामध्ये संपन्न होणार आहे. आणि आजच्या निमित्ताने आपल्या परंपरेप्रमाणे बाप्पांना 11,000 आंब्यांचा महानैवेद्य हा अर्पण केलेला आहे. पुण्यातले सुप्रसिद्ध आंब्याचे व्यापारी श्री मंदार देसाई यांनी हा नैवेद्य अर्पण केलेला आहे. आणि बाप्पांचं हे लोभस रूप पाहण्याकरता भक्तांची अलोट गर्दी या ठिकाणी झालेली आहे. आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा Akshaya Tritiya सर्वांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. जय गणेश.
दर्शन घेण्यासाठी भाविकांनी पहाटेपासूनच मोठी गर्दी केली होती. आंब्यांचे व्यापारी देसाई बंधू आंब्यावाल्यांचे मंदार देसाई यांनी परिवाराच्या वतीनं हा नैवेद्य बाप्पाला चढवण्यात आला. ही आरस अनेकांचं लक्ष वेधून घेतीये. Shivani Dhumal, news 18 local, Pune.